श्री स्वामी समर्थ. उद्या आहे जया एकादशी आणि एकादशीची तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात आणि प्रत्येक महिन्याला जी एकादशी येते तर त्या एकादशीला त्या त्या वारानुसार त्या त्या महिन्यानुसार महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेले असते. गाय जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानलेली आहे. त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णूंना गोमाता जी आहे तर ती अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जरी उद्या जया एकादशीला आपल्याला काहीही करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण गाईला एक वस्तू खायला देऊ शकतो, ज्यामुळे आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. गोमाता जी आहे तर ती कामधेनू आहे. व्यक्तीच्या मनातील भावना समजून ती आपल्या इच्छा पूर्ण करत असते. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीच्या घरी गाय असते तर त्या घरी कधीही वास्तुदोष उरत नाही. गायीच्या फक्त असण्याने वास्तुदोष नष्ट होत असतात. ज्या ठिकाणी गाय बसते तर त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. गायीच्या पावलाखालील मातीसुद्धा अत्यंत पवित्र मानली जाते. ही माती आपण कपाळावरती लावली तर याचे सुद्धा आपल्याला अनन्यसाधारण असे लाभ जे आहेत तर ते होत असतात. तसेच गायीच्या गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य आहे तर गायीच्या शेणामध्ये लक्ष्मी वास करते अशी सुद्धा मान्यता आहे. गोमातेची सेवा केली आपण, जर तिला काही वस्तू खायला दिल्या तरी गोमातेच्या कृपेने आपल्या जीवनातील समस्या नष्ट होत असतात. आर्थिक समस्या असतील, शारीरिक समस्या असतील किंवा घरामध्ये सततचे भांडण, कलह, मतभेद या गोष्टी होत असतील तरीसुद्धा आपण गोमातेला काही वस्तू ह्या आवर्जून या दिवशी जर खायला दिल्या तर गोमातेच्या कृपेने आपल्या जीवनातील त्या समस्या नष्ट होत असतात. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपण उद्या जया एकादशीला गोमातेला खायला द्यायची आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही वस्तू आपण कधी कशा प्रकारे खायला द्यायची आहे, त्याचप्रमाणे वस्तू खायला दिल्यानंतर गायीच्या एका अंगाला आवर्जून स्पर्श करायचा आहे, याची संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटोपून आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. जरी काही कारणाने आपल्याला पूजा करणे शक्य झाले नाही किंवा विष्णूंचे दर्शन करणे शक्य झाले नाही, मंदिरामध्ये जरी आपल्याला जाता आले नाही, आपण उपवास करत नसू, व्रत करत नसू तरीसुद्धा आपण गोमातेला ही वस्तू खायला देऊ शकतो. स्त्री, पुरुष, लहान मुले कोणीही हा उपाय करू शकतात. आता या व्हिडिओमध्ये आपण 2 ते 3 वस्तू पाहणार आहोत आणि आपण आपल्या समस्येनुसार त्या गोमातेला खायला द्यायच्या आहेत. आपल्या घरी गाय असेल तर तिला द्यावे, आजूबाजूला असेल, शेजारी असेल तर त्या ठिकाणी जाऊन द्यायचं आहे किंवा आपण गोशाळेमध्ये जाऊन सुद्धा या वस्तू खायला देऊ शकतो. लहान मुले सतत आजारी पडतात, किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात, तरीसुद्धा आपण लहान मुलांच्या हातून सुद्धा एक वस्तू गाईला खायला देऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्या मोठ्या व्यक्ती आहेत म्हणजे कोणत्याही वयातील व्यक्तीसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो.
आता या वस्तू आपण गाईला खायला देण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, श्रीहरी विष्णूंचं माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे. गाईच्या पायाला हळदी कुंकू लावायचं आहे. कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू गाईला खायला द्यायच्या आहेत. गाईला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि आपली जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये सांगायची आहे. आणि जरी आपल्याला गाईच्या कानामध्ये सांगणं शक्य नसेल, कारण दुसऱ्याची गाय असेल तर गाय मारण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला जरी गाईच्या कानामध्ये इच्छा सांगता नाही आली तरीसुद्धा मनामध्येच आपल्याला ती इच्छा बोलायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांसाठी कोणती वस्तू खायला द्यायची आहे, तर लहान मुले खूप किरकिरेपणा करत असतील किंवा शाळेत जाणारी मुले आहेत आणि त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांना जर स्मरणशक्ती सुधारायची असेल किंवा वाचलेले त्यांच्या लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की मुले खूप अभ्यास करतात परंतु ऐन परीक्षेमध्ये त्यांना आठवत नाही. तर अशा काही जर समस्या असतील तर त्या मुलांच्या हातून आपल्याला हिरवा चारा जो आहे तर तो गाईला खायला द्यायचा आहे. मुठभर हिरवा चारा जरी गाईला खायला दिला तरीसुद्धा आपली जी बुध ग्रहाची स्थिती आहे तर ती सुधारते आणि बुध ग्रह जर मजबूत झाला तर आपली जी मुले आहेत तर त्यांची स्मरणशक्तीसुद्धा सुधारते. त्याचप्रमाणे त्यांना चांगले व्यक्तिमत्व प्राप्त होत असते, मुले तेजस्वी बनतात. त्यामुळे मुलांच्या हातून आपण ही जी वस्तू आहे तर ती खायला देऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीचं भाग्य साथ देत नाही किंवा खूप कष्ट करूनही त्या कष्टाला हवे तसे फळ मिळत नसेल तर काय करायचं आहे, अगोदर सांगितल्याप्रमाणे अगोदर गाईची पूजा करायची, त्यानंतर एक गुळाचा खडा आपल्याला उजव्या हातावरती घ्यायचा आहे आणि आपला तळहात हा गाईसमोर धरायचा आहे, जेणेकरून तो गुळाचा खडा खाताना गाईची जीभ जी आहे तर ती आपल्या हातावरून फिरते. आणि असं म्हटलं जातं की गाईची जीभ जर आपल्या तळहातावरून फिरली तर आपल्या हातावरच्या रेषा या सक्रिय होतात, आपलं जे काही दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलते. त्यामुळे ज्या व्यक्तींना नशिबाची साथ हवी आहे तर अशा व्यक्तींनी गाईला गुळाचा खडा जो आहे तर तो खायला द्यायचा आहे. आणि यानंतर इतर समस्या असतील, धनासंबंधी समस्या आहेत, आर्थिक समस्या आहेत किंवा घरामध्ये कलह आहे किंवा इतर काही समस्या असतील तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर आपण जेव्हा जेवण बनवतो त्यावेळेला पहिली चपाती ही गाईसाठी बनवायची आहे. छोटीशी चपाती करायची, तिला तूप लावायचं आणि जेव्हा आपण गाईला खायला द्यायला जाणार आहोत तर त्यावेळेला या चपातीवरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यासोबत आपण थोडीशी भिजवलेली चणा डाळ जरी ठेवली तरी चालेल, नाही ठेवली तरी चालेल, फक्त चपाती आणि त्यावरती एक गुळाचा खडा आणि चपातीला तूप लावायचं आहे. जरी तूप लावणे शक्य नसेल तरी आपण तेलसुद्धा लावू शकतो, परंतु शक्य असेल तर आपल्याला आवर्जून तूप लावायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो गोमातेला द्यायचा आहे.
अगरबत्तीने धूपदीपाने आपल्याला त्या गोमातेला ओवाळायचं आहे. आणि हे सर्व आपण आपल्या समस्येनुसार गाईला खायला दिल्यानंतर गाईच्या पाठीवरती एक उंच भाग असतो, ज्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी असते आणि यामुळे आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. तर त्या भागाला आपल्याला जितका करता येईल तितका स्पर्श करायचा आहे, ज्यामुळे आपल्या मनोकामना गोमातेच्या कृपेने पूर्ण होत असतात. आपल्या ज्या काही इच्छा असतील तर ती गोमाता पूर्ण करत असते आणि गोमाता ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे श्री विष्णूंचेच अवतार असलेले म्हणजे श्रीकृष्ण, तर यांनासुद्धा जे काही ज्ञान प्राप्त झाले होते तर ते सुद्धा गोचरणातून प्राप्त झाले होते. तर अशा या आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले गेलेल्या गाईला, म्हणजेच जिला आपण देशी गाई म्हणतो, गोमाता म्हणतो, तर तिला आपण आपल्या समस्येनुसार खायला देऊ शकतो. आपल्या दारामध्ये जर गाय आली, कधीही अगदी गाय आली तरी तिला रिकामं न पाठवता काही ना काही आपल्या घरामध्ये जे असेल चपाती, पोळी किंवा भाकरी, तर काही ना काही खायला द्यायचं आहे, पाणी प्यायला द्यायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्याला गोमातेचे आशीर्वाद प्राप्त होत असतात, कारण फक्त नशीबवान लोकांनाच गोमातेची सेवा करण्याची संधी मिळते आणि अशांच्या दारात ही गाय जात असते.